बस न थांबवल्याच्या कारणातून कंडक्टरला मारहाण करण्यात आल्याचा प्रकार कोपरगावात घडला आहे तर कंडक्टरकडूनही प्रवाशांना धक्काबुक्की करण्यात आली या प्रकारानंतर बस थेट पोलीस ठाण्याला नेण्यात आली शहरातील पुंतंबा फाटा येथे गुरुवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास आणि अधिकृत थांबा नसलेल्या बेटनाक्यावर बस थांबवली नसल्याच्या कारणावरून प्रवाशांनी बसच्या कंडक्टरला मारहाण केल्याची घटना घडली याप्रसंगी कंडक्टरनंही प्रवाशांशी अरेरावीची भाषा वापरून त्यांनाही धक्काबुक्की केल्याचा आरोप करण्यात आला या घटनेनं एकच खळबळ उडाली असून चालकानं बस थेट पोलीस ठाण्यात नेली सतीश काकडी आणि त्यांचे कुटुंबीय गुरुवारी सकाळी पुणे येवला बसमधून पुणे येथून प्रवास करत कोपरगाव हद्दीमध्ये पोहोचले यावेळी सतीश काकडे यांनी विनंती करून बेट नाक्यावर बस थांबली नसल्याने काकडे आणि वाहक जेजूरकर यांच्यामध्ये बाचाबाची झाली याबाबत वाहक कानिफनाथ मच्छिंद्र जेजूरकर राहणार येवला यांनी ये कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली असून यामध्ये म्हटलं आहे की बेट नाक्यावर अधिकृत थांबा नसल्यानं बस थांबवली नाही म्हणून सतीश काकडे बापू काकडे आणि त्यांच्यासोबत असलेल्या तीन अनोळखी व्यक्तींनी कंडक्टर कानिफनाथ मच्छिंद्र जेजूरकर राहणार येवला यांना मारहाण केल्याची घटना घडली फिर्यादीनुसार आरोपींनी कंडक्टरच्या डोक्यात चापटी मारून हातातील कड्याने आणि लाथ्याबुक्क्यांनी मारहाण केली आणि शिबगाळ करत सरकारी कामात अडथळा निर्माण या प्रकरणी सतीश काकडे बापू काकडे आणि अन्य तीन अनोळखी इसमांवर विविध कलमांवय गुन्हा दाखल करण्यात आला दुसरीकडे प्रवाशांशी अरेरावी करत महिला प्रवाशांना शिबगाळ करत त्यांना धक्काबुक्की केल्याबद्दल सतीश काकडे यांनी देखील कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली असून कंडक्टर कानिपनाथ मच्छिंद्र जेजूरकर विरोधातही गुन्हा दाखल करण्यात आला या प्रकरणाचा पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस करत आहेत कंडक्टर कानिपनाथ जेजूरकर आणि बापू काकडे यांनी आपापल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या मी कानिपनाथ मच्छिंद्रे जेजूरकर राहणार येवला वाहक येवला आगार येथे कार्यरत असून पुणे येवला कामगिरी करत असताना पुण्यावरून बसलेले प्रवासी त्यांना कोपरगाव येथे कोपरगावच्या अलीकडे अनधिकृत थांब्यावर उतरण्यासाठी त्यांनी मला सांगितले परंतु सदर थांबा हा अनधिकृत असून योग्य थांबा आल्यानंतर मी तुम्हाला उतरून दिला असे मी त्यांना सांगितले परंतु सदर घटनेचा त्यांना राग आला व आमच्या थोडी शाब्दिक चकमक झाली आणि त्याचे पर्यावसन त्यांनी मारामारीत केले सदर घटनेच्या वेळेस त्यांनी फोन करून त्यांचे कोणी नातेवाईक किंवा कोण मित्रपरिवार मुलं कोण असतील त्यांना बोलून घेतलं आणि स पेट नाकायच्या आसपास मी गाडीत चढून माझ्यावरती तीक्ष्ण अत्याने हल्ला केला त्याच्यात माझ्या डोक्याला लागलेले ला ते तीन ते चार टाके पडलेले आहेत आणि पूर्ण मी रक्तबांबाळ झालेलो आहे डोळ्याला मार लागलेला आहे ला माझा पुढील तपासासाठी पोलीस स्टेशनला आलेलो आहे आज आमचे बंधू सतीशांना काकडे आमची आई रतनबाई काकडे सासूबाई त्यांच्या अली शकुंतला नाईक आमच्या मोठ्या वहीने अनिता काकडे आणि माझा मुलगा राजवीर काकडे हा पुण्यावरून सकाळी साडेपाच वाजता पुण्यात येवला ह्या गाडीमध्ये प्रवास करीत होते ते कोपरगावकडे येत होते तर अनेक ठिकाणी कंडक्टरचा आहे जे जेजूरकर कानिपनाथ जेजूरकर यांनी अनेक ठिकाणी प्रवाशांना थांबवून उतरून दिले त्या कारणाने आमच्या अण्णांनी कुलतंबा पाटील इथे आले असता त्यांना विनंती केली का मग भेट नाका या ठिकाणी बस स्थानक आहे थांबा आहे तर आमची आई आजारी म्हणजे चालता येत नाही जास्त मी पण आजारी असतो तर तिथं आपण गाडी विन विन थांबवूया अशी था विनंती केली विनंती केली असता ड्रायव्हर कंडक्टरने डायरेक्ट सांगितलं की गाडी थांबणार नाही त्यावेळेस आमच्या अण्णांनी विचारलं की बाबा गाडी का थांबणार नाही इतर प्रवाशासाठी थांबल्या आमच्यासाठी का थांबणार नाही तर त्यांनी उद्धव डायरेक्ट सांगितलं की गाडी काय तुमच्या बापची नाही प्रत्येक ठिकाणी थांबवायला आणि अरे रावीच्या भाषेमध्ये बोलायला लागला त्यावेळेस आमच्या अण्णांनी त्यांना सांगितलं अरे रावीची भाषा बोलू नको बोलताना व्यवस्थित बोल तर कंडक्टरने डायरेक्ट शिवी देऊन बोलल्यामुळे आमच्या आई आणि वहिनी देखील त्यांना बोलायला लागली की आई शिवाय द्यायचं काही काम नाही त्यावेळेस त्या जेजूरकर कंडक्टरने डायरेक्ट आमच्या आईला आणि वहिनीला शिव्या गाड्या करीत धक्कुक्की केली तर आम्ही इथे येऊन त्या कंडक्टरच्या विरोधात आम्ही कंप्लीट केलेले आहे की वयोवृद्ध आमची आई आहे आमच्या अण्णांची तब्येत प्रकृती बरोबर नसती तर त्यांनी विनंतीला मान देऊन थांबायला पाहिजे होते परंतु त्यांनी त्याचं ते हुज्जत घातली त्याची कंप्लेंट आम्ही इथं केलेली आहे आणि आमची शासनाकडे एवढीच विनंती आहे की आपण आम्ही तुम्हाला सहकार्य करतो तुम्ही पण आम्हाला सहकार्य केलं पाहिजे आणि आहे ते अशा हुरमट कंडक्टरला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी अशी आमची विनंती आहे मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज कोपरगाव